श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य चैतन्य महाराज यांचे तेवीस जानेवारीचे प्रवचन नामस्मरण रूपी शेताची मशागत नामस्मरण रूपी शेतात उत्तम पीक येण्यासाठी प्रथमता सदाचरणाची आवश्यकता आहे सदाचरण हे शेताचे रक्षण करण्याकरता लागणाऱ्या कुंपणासारखे आहे म्हणून त्याचे महत्व आहे दुसरी गोष्ट शुद्ध अंतकरण शुद्ध अंतकरण म्हणजे उत्तम काळी भुसभुशीत जमीन या जमिनीमधले दगड हरळी वगैरे काढून ती साफ करावी म्हणजेच अंतकरणात कोणाबद्दलही द्वेष मत्सर वगैरे ठेवू नये शुद्ध अंतकरणानंतर नामस्मरणाचे महत्व आहे नामस्मरण हे त्या जमिनीत पेरण्याचे बी आहे हे बी खिडके नसावे म्हणजे नाम सकाम नसावे उत्तम बी म्हणजे नामाकरिताच नाम हे आहे त्यानंतर तीर्थयात्रा संतांचे आशीर्वाद त्यांची कृपा दृष्टी यांची आवश्यकता आहे या सर्व गोष्टी पाटाच्या पाण्यासारख्या आहेत यामुळे शेत चांगले यायला मदत होते शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे भगवत कृपा होय भगवत कृपा ही पावसाच्या पाण्यासारखी आहे पाटाच्या पाण्यापेक्षा पावसाच्या पाण्याची गोष्ट काही और आहे पण तो पडणे न पडणे आपल्या हाती नाही शेताला लावण्याकरिता पाटाचे पाणी एखादी विहीर तलाव किंवा नदी यांमधून नेता येणे शक्य असते परंतु पावसाच्या बाबतीत कोणाला काहीच करता येत नाही त्यामुळे एखाद्याने शेताची उत्तम निगा राखली उत्तम बी पेरले तरी पावसाच्या अभावी पीक न येण्याचा संभव असतो नामस्मरणरूपी शेताचे एक वैशिष्ट्य आहे ते हे की त्याच्या अंगी लोभचुंबकासारखी आकर्षक शक्ती आहे म्हणून हे शेत भगवत कृपारूपी पाऊस खेचून घेऊन स्वतःवर पडते त्यामुळे पावसाच्या अभावी शेत वाया गेले असे असे कधीच होत नाही आपण पाहू की शेत आपल्या शेताची मशागत करणार आहे तर दुसरा आळशी म्हणजे मशागत न करणार आहे आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ज्याने मशागत केली त्याचे शेत उत्तम वाढेल पण दुसऱ्याचे वाढणार नाही भगवंताच्या कृपेने जो पाऊस पडणार त्याचा एकाला फायदा मिळेल तो दुसऱ्याला मिळणार नाही म्हणजे जो नियम प्रपंचात लागू तोच नियम परमार्थात लागू भगवंताची कृपा सर्वांवर सारखाच वर्षाव करीत असते ज्याने ज्या प्रमाणात चित्त शुद्धी केली असेल त्या प्रमाणात त्याला फायदा होईल दुसऱ्याला नाही होणार भगवंत किंवा संत समदृष्टी असतात ते असे भगवंत निपक्षपाती आहे त्याच्यापाशी कोणताही भेद नाही आपण तयार झालो की त्याची कृपा आपोआप होते कृपेला योग्य अशी भावना तयार करणे आपले काम आहे संतांनी नुसते आपल्याला सांगून बघत नाही आपण काय करायला पाहिजे हे कळून आपण ते स्वतः करायला पाहिजे त्यांच्या ठिकाणी जर विषमता दिसली तर तिचा उगम किंवा कारण आपल्यातच आहे हेच यावरून दिसते श्रीराम समर्थ शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ